रणजित भैया आमदार होणार ह्याच्यामध्ये आता कुणाच्याही मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. इथं असणारी सर्व तरुण मंडळी, विनोदला सांगतो की टक्केवारीची भाषा बोलायची नाही, परंतु जास्तीत जास्त तुम्ही प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन मतदान कसं आपल्या पारड्यात पडेल, कारण आपलं चिन्ह नवीन आहे आणि नवीन चिन्ह लोकांच्या समोर जाणं, कारण बऱ्याच वेळेला बरेच निवडणुका आपण वेगळ्या चिन्हावर केलेल्या आहेत. आणि एक आव्हान आहे आपल्या समोर की महिला मंडळाच्या मार्फत किंवा आपल्या तरुण सहकार्याच्या मार्फत वयोवृद्धांना हे चिन्ह आपल्याला समजून सांगावं लागणार आहे. खरं तर दुसरा उमेदवार आपल्या सगळ्याला माहित आहे की कधी आलते का आपल्या जाधववाडीच्या गावामध्ये, आतापर्यंत किती वेळा एंट्री झाली त्यांची, कोण सांगतंय? सरपंच किती वेळा घालते का? कटआउट तर लावलेली दिसत होती रोडला, एक कटआउट कटआउट वाढदिवसाची कटआउट होती त्या ठिकाणी. गेले गेले तीन महिने नुसत्या कटआउट लावण्याचा धंदा ज्या माणसाने केला आणि वाढदिवसाची कटआउट, पुन्हा ती पैठणीचा खेळायचा एकदा आणला कटआउट, पुन्हा त्या बावीच्या बैलगाडी शिरती मारुती ते सगळीकडे कटआउट होत्या. मग गणपतीचा उत्सव असेल, देवीचा उत्सव असेल, सगळ्या उत्सवाला कटआउट त्यांचे त्यांनी मशीनच खरेदी केली काही एक मोठी मोठी, आणि मग सगळ्या कटआउट करायच्या, दोन ट्रका भरायच्या, ह्या भागाला एक ट्रक, त्या भागाला एक, लावणारी पाच पंचवीस त्या गाडीत, पुन्हा काढून देणारे तीच माणसं आहे ती. केवळ कटआउटवरती फोटो लावणे आणि गावामध्ये एंट्री करणे ही आमच्या माढा तालुक्यातील जनता सहन करणार नाही. त्याचे कारण तीस तीस वर्ष या तालुक्याची धोरा सांभाळत असताना प्रत्येक टप्प्यावरती या या भागाचा विकास करण्याची जबाबदारी निश्चितपणे घेतली. आता अलीकडच्या कालखंडामध्ये पाणी आलं, पाणी वाढलं तर एम एस सी बीची थोडीशी आमच्या दादा सारखीच अडचण होती. आरंचं सबस्टेशन पाच एम वीचं मागायच्या संदर्भातला प्रस्ताव ईडी ऑफिसपर्यंत पोच झालेला आहे. जर ते पाच एम वीचं सबस्टेशन झालं तर मग जाधववाडी तुळशी तीन फीडर आहेत आमच्याकडे, कारण ह्या भागाला चार चार तास गेले वर्षभर लाईट होती आणि मग सातत्याने दिवसातनं दहा पाच वेळा लोक फोन करायची. त्याच्यावरती मात करण्यासाठी दादांनी सुद्धा त्या तशा पद्धतीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवला. मला खात्री आहे लवकरात लवकर आरंचं पाच एम वीचं सबस्टेशन वाढल्यानंतर या परिसरातील लाईटचा प्रश्न सगळा निकाली निघणार आहे. आणि खरं तर काल भैयांनी एक दादा आम्हाला सांगितलं होतं की आपलं उजनीचं पाणी आपलं पावणे पाच टीएमसी पाणी आपल्या हिशाला आलेलं आहे. एक मीटरनं पाईपलाईन खाली आहे, म्हणजे वरती आहे. ज्या वेळेला पाणी संपतं त्यावेळेला मग पहिल्यांदा आपली योजना बंद पडते, पुन्हा कॅनल बंद पडतो, बोगदा बंद पडतो. आता याच्यावरती आपल्याला जे शंभर टक्के आपल्याला वाट्याला आलेलं पाणी आहे ते उचलायचं असेल तर एक मीटरने पाईपलाईन वाढायचा वाढवायचा प्रस्ताव खाली, एक मीटर वाढलं तर आपली एक टीएमसी पाणी वाढतं आणि एक टीएमसी पाणी वाढलं तर मग आपल्याला दुसरी पाण्याची पाळी निश्चितपणे या भागाला मिळेल. कारण बरेच जण सांगतात की हे पाणी कसं आणायचं, बंद कोण करतंय बघतो. अनेक लांबच्या वल्गाना बरीच जण या ठिकाणी करतात. खऱ्या अर्थाने ही योजना वीस वीस वर्षे चालवायची एवढं सोपं काम नाही. निश्चितपणे त्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी आहेत. त्या सगळ्या अडचणीवरती मात करण्याचं काम दादाच्या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आपण पाहतोय. भले आपल्या गावात ऊसाचं क्षेत्र नसेल, परंतु बोरे असेल, टोमॅटो असेल, डाळिंबाच्या बागा असतील, ह्या सगळ्या लोकांना अधिकची मदत या पाण्याच्या माध्यमातून ऊसापेक्षा जास्त उत्पादन निश्चितपणे या भागातील शेतकरी काढतील, हा विश्वास आजच्या या सभेच्या निमित्तानं मी व्यक्त करतो. अधिकच न बोलता रणजित बबनराव शिंदे यांचं चिन्ह आहे सफरचंद, तिथं घोळ घातलाय त्यांनी. दहा नंबरला आपलं नाव आहे रणजित बबनराव शिंदे, त्याच्या खाली एक नाव आहे अकरा नंबरला रणजित भैया शिंदे. म्हणजे किती चालाक केली. आता आपल्या नावाशी काय देणं नाही घेणं नाही. आपल्या गाळ्यात काय सफरचंद, सफरचंदाचा कलर त्या पेटीमध्ये सुद्धा काळाच आहे. आपण त्या ठिकाणी आपली फसवणूक होऊ शकते. आणि म्हणून सफरचंदाचं चिन्ह लोकांना सांगणं अतिशय महत्वाचं आहे. भैया म्हणायचंच नाही आता, भैयाचा काही संबंध नाही आता. सफरचंद रणजित बबनराव शिंदे, ज्याला वाचता येते ती करेल, पण जो अडाणी आहे, त्याला शिक अशिक्षित आहे, त्याला मात्र सफरचंद दाखवून निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला मतदान करायचं आहे. मला खात्री आहे गेल्या अनेक वर्षाची जी परंपरा जाधवळेकरांची आहे ती आपण पुढच्याही कालखंडामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान करून या भागातून त्यांना आपण निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. कारण तो अभिजित आबाचा जर कारभार बघितला आपण, अतिशय लबाड खोटं बोलणारी एक टीम आहे त्यांच्याकडे. त्यांचा ते डोंबाऱ्याच्या खेळासारखा सेट आहे बघा गावात. रात्री मी उशिरा गावात गेलो, त्यांचे ते स्टेज भानगडी, दोन तीन गाड्या मागं, ते लोखंडाचं सामान, ही ती यात्रेत आल्यावर कसं असतं जत्रेतला खेळ, तसा ते सकाळी दुपार येऊन मांडतात गावात. जाताना सभा झाली त्यांना काढून न्यायचं, ती ट्रक भरायचं.
हो ना ना लोकसभेप्रमाणे हे असं होणार नाही बरं का.
तीच
लोकसभेला जे चालते आता होणार नाही,
तीच विनंती करण्यासाठी, कारण लोकसभेला जे घडलं बावन्न हजार लीड मिळालं आणि त्यामुळे ह्यांच्या मनात थोडीशी पाल कुचकुचली यायला माढ्यातली जनता आपल्याला मदत करते काय, पण तसं काय या तालुक्यातली जनता हुशार आहे, केलेल्या कामावरती विश्वास आहे.
नाही होणार नाही, नाही नाही होणार नाही.